नमस्कार सर्वांना. नवरात्रीला येत्या गुरुवारी म्हणजेच तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. त्या दिवशी घटस्थापना आहे. नवरात्रीत देवीच्या नऊ रूपांची किंवा आपल्या घराण्यातील कुलस्वामिनीची सेवा केली जाते. कुलस्वामिनी म्हणजे आपल्या घराची ती आई असते. आपल्या वंशाचा ती सांभाळ करते. आपल्या घरावर जे काही संकट येते त्यापासून ती आपल्याला वाचवते किंवा त्या संकटाचा सामना करण्याचे बळ आपल्याला ती देते. त्यामुळे आपल्या घरात जे धार्मिक किंवा मंगल कार्य होत जातं तेव्हा कुलदेवीला पूजलं जातं किंवा तिचा मानपान केला जातो. नऊ दिवस हे देवीचा मानपान कुलाचार करण्याचे दिवस असतात. त्यामुळे सर्वांनी ह्या नऊ दिवसात देवीची सेवा किंवा देवीचा कुलाचार हा अवश्य करायला पाहिजे. इतका मंगल प्रसंग एवढ्या जवळ येतो तर नवरात्री येण्यापूर्वी आपल्या घरातून काही गोष्टी आपल्याला काढून टाकायच्या आहे व नवरात्रीच्या दिवशी देवीला असणाऱ्या अत्यंत प्रिय वस्तू आपल्याला घरी घेऊन यायच्या आहे. तर त्या कोणत्या? तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. यंदा नवरात्र ही तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. नवरात्रीत देवीच्या स्वागतासाठी अनेक गोष्टी केल्या जातात. तर घर स्वच्छ केलं जातं, घराची साफसफाई केली जाते. बघा, आपण घराची साफसफाई तर अमावस्या व इतर वेळेला तर करतच असतो, पण तरीसुद्धा काही गोष्टी घरात आपण साठवून ठेवत असतो. तर त्या वस्तू ह्या नवरात्रीच्या निमित्ताने आपल्याला काढायच्या आहे. स्वच्छतेशिवाय भक्तीचं फळ मिळत नाही, जे काही चुकीचं नाही. त्यामुळे घटस्थापना करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या घरातील स्वच्छता करायची आहे. अतिशय महत्त्वाचं ते ती गोष्ट आहे. ज्या घरामध्ये अस्वच्छता असते तेथे लक्ष्मी टिकत नाही. जाळजळमट जेथे असते तेथे निगेटिव्ह म्हणजेच नकारात्मक ऊर्जाचा संचार असतो. त्यामुळे पूजा अर्चेचे फळ आपल्याला मिळत नाही. नवरात्रीमध्ये या गोष्टी घरात ठेवणं अतिशय अशुभ मानलं जातं. नवरात्रीत नऊ दिवस आपली देवी भक्तांच्या घरी वास्तव्य करत असते. त्यामुळे घरात कोणी मांसाहारी पदार्थ घरात ठेवू नये, म्हणजेच अंडी फ्रीजमध्ये ठेवत असाल किंवा सुकलेले मासे ज्याला सुकट म्हणता अशा प्रकारचे मांसाहार घरात ठेवायचे नाही, तर ते आपल्याला काढून टाकायचे आहे. घरातील वातावरण आपल्याला सकारात्मक ठेवायचं आहे आणि ते सकारात्मक वातावरण आपल्या घरात असणे खूप गरजेचे आहे. घरात वादावादी करू नका, त्याने सुद्धा पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. शांततेचं वातावरण घरात असू द्या. घरामध्ये एखादी मूर्ती जर ती तुम्ही शोपीस म्हणून ठेवलेली असेल तर तीसुद्धा एखादी मूर्ती किंवा टाक खराब झालेला असेल, त्यांना छिद्र पडलेलं असतील तर त्यांचे विसर्जन करायचं आहे. फोटो, मूर्ती, टाक ते विसर्जन करताना त्यांच्यासोबत दही भाताचा नैवेद्य द्यायचा आहे. त्यांची आधी पूजा करायची आहे, त्यांची माफी मागायची आहे आणि त्यानंतर दही भाताचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे आणि तो त्यांच्यासोबतच द्यायचा आहे आणि नंतर ते फोटो किंवा काय जे असेल ते विसर्जन करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये तुटकी फुटकी भांडी असेल, कप असेल, एखादं ताट चिरलेलं असेल, पातेलं फुटलेलं असेल तर ज्या काही अशा गोष्टी असे आहे किंवा असतील तर त्या आपल्याला घरातून काढून टाकायच्या आहे. तर त्या आपण सांभाळत बस बसत असतो की नाही, हे लागेल ते लागेल म्हणत असतो, पण काही नाही, त्यांनी घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी वाढत असते. त्याच्यामुळे त्या गोष्टी ह्या नवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही नक्कीच काढून टाका. खराब झालेल्या वस्तू वास्तुदोष निर्माण करत असतात. नवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही ते नक्कीच काढून टाका. आता प्रत्येकाकडे चप्पल, बूट, सँडल त्यां हे सगळेच म्हणजे भरपूर प्रमाणात असतं. जी गोष्ट आपण वापरत नाही तर त्याची विल्हेवाट लावली पाहिजे. खराब असेल तर त्या गोष्टी नक्कीच टाकून दिल्या पाहिजे. देवघरात नको असलेल्या वस्तू त्यासुद्धा टाकून द्या, गरजेच्याच वस्तू ठेवा. धार्मिक ग्रंथ, पूजेच्या संबंधित जे पुस्तकं आहे ते जर खराब झालेले असेल, फाटले तुटलेले असेल तर तेही टाकून द्या. त्याच्याऐवजी तुम्ही नवीन पुस्तकं घ्या किंवा जे चांगले आहे ते व्यवस्थित ठेवा. त्यानंतर भंगार, रद्दी हे पण देऊन टाका. पसारा जो वापरत नाही, जो तुमच्या उपयोगाला येत नाही तर तो सांभाळत बसण्यास काहीच अर्थ नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू. तर त्या ज्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात म्हणजे आपलं टी व्ही, फ्रीज, घड्याळ ह्या ज्या काही गोष्टी असतात तर त्या खराब झालेल्या असेल, जर रिपेअर होण्यासारख्या असेल तर त्या नक्कीच रिपेअर करून घ्या आणि जर त्या रिपेअर होत नसेल तर त्या टाकून द्या. त्याने राहू आणि केतू आपला खराब होत असतो, आपल्या घरामध्ये त्याच्यामुळे भांडणं होत असतात. म्हणून त्या गोष्टी म्हणजे ज्या खराब झालेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्यासुद्धा नक्कीच टाकून द्या. तर नवरात्रीच्या निमित्ताने कोणत्या वस्तू आपल्या कुलस्वामिनीच्या आपल्याला घरात आणायच्या आहे? तर घटस्थापनेच्या दिवशी घटस्थापना होते किंवा ज्यांच्या घरी होत नाही त्यांनीसुद्धा या वस्तू आणल्या तरीसुद्धा चालेल. देवीच्या जवळच्या वस्तू, देवीचं वाहन सिंह, वाघ किंवा कमळात बसलेली देवी आहे, पण नवरात्रीमध्ये देवीचं दरवर्षी वाहन बदलत असतं. तर देवीची आवडतीची गोष्ट म्हणजे गजलक्ष्मी. तर त्या गजलक्ष्मीच्या मूर्ती त्या पितळाच्या आणा किंवा मातेच्या आणा.
तरीसुद्धा चालेल. प्लास्टिकच्या सोडून कोणतीही तुम्ही गजलक्ष्मीची मूर्ती घरात आणू शकता. हत्तीची मूर्ती आणताना वरती सोंड केलेली असली पाहिजे. दोन आणल्या तरी चालेल, एक आणली तरी चालेल. घटस्थापना केलेली आहे तिथे तुम्ही ह्या गजलक्ष्मीच्या मूर्ती ठेवू शकतात व पूजा पण त्यांची करायची आहे. नऊ दिवस दसरा झाल्यानंतर कुलदेवीजवळ ही मूर्ती तुम्ही ठेवू शकतात. देवघरामध्ये ठेवायची नसेल तर हॉलमध्ये ठेवली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर म्हणजे देव देवीची आवडती गोष्ट म्हणजे श्रीयंत्र. तर तुम्ही श्रीयंत्रसुद्धा ह्या घटस्थापनेच्या कालावधीमध्ये खरेदी करू शकतात. तर या गोष्टी तुम्ही नक्कीच खरेदी करून घ्या, म्हणजे तुमच्या घरामध्ये सुख समाधान नांदेल, सकारात्मक ऊर्जेचा घरामध्ये संचार होईल, देवीचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. घरामध्ये भांडणं तंडणं करू नका, वादविवाद करू नका, कोणाला शिवीगाळ करू नका. अशा तऱ्हेने छान पद्धतीने तुम्ही ही नवरात्र साजरी करा. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.